मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. पण एक ध्यानात ठेवा, एक दिवस याचा शेवट आहे आणि निघायचंय. कुठं जायचंय? ज्या गावाला जायचंय त्या गावाला परत यायचं नाही, कधी येणारच नाही. च याचा अर्थ कधीच नाही, परत येणार नाही. आता इच्छा आहे देवाला यावं, इच्छा आहे देवाला यावं, येता येत नाही. ज्याला आलाय कळत नाही, ज्यांना मिळाला कळाला त्यांचेच फोटो. ज्ञानोबरायला मिळाला कळाला, तुकोबरायला मिळाला कळाला, आपल्याला मिळाला पण कळाला. आपल्याला सगळं मिळालंय, लाख मोलाचा देह मिळालाय. आता तुमच्याकडे औषध असते इथं, मुतखड्याचं औषध मिळतं, मग चांगलं पाणी प्यायला का रोग झाला का? हे इथं दुखत आहे, दुखत नाही तर काय, पाच हजार रुपयाचं फिल्टर घेत नाही असा कर्ण तो. बरं यांना सांगितलं तेवढं औषधही खात नाहीत. मी बऱ्याच जण पाठवले इकडं, इथून गेलं का सणासण मटणं खाते. अरे जरा दहा बारा दिवस तरी थांब. आता तुम्ही खरं सांगा बरं, श्रावणात सोडला असेल बऱ्याच जणांना. पोळ्याचा दुसरी दिवशी एक वार असतो का, दिवस असतो, काय नाव त्याचं? पोळ्याचा दुसरा दिवस तुमच्याकडे नाही का? कर म्हणतात, कर तुमच्याकडे नाही? त्या करी दिवशी काय खाते? मी तेवढा दिवस उपाशी राहिलो बघा, अख्खा दिवस मला उपाशी. मी ज्याला म्हणलं ना फोन करून मला जेवाय यायचे, ते म्हणजे शिजत आहे आमच्याकडे. अरे खाणंच बदलत नाही लोकांचं. बुद्धीचा बालक म्हणाले काही मागुता हा नाही मनुष्य देह, आपल्या हिताचे नहोती सायास, ग्रह दारा आस धन आणि वित्त नाही महाराज. आम्ही वैकुंठवासी साधू संतांचे मार्ग आडराणी भरले जग उच्चिष्टाचा भाग. अहो महाराज, कुणाचंच काही नसतं. रयतेचं राज्य होतं छत्रपतींच्या काळामध्ये, छत्रपतींनी ते तयार केलं. पण याच्या अगोदरची आपली परंपरा कवाची माहिती बाबा? आदिनाथ उमा, याची सुरुवात कुठून? आदिनाथ उमा. हो, आदिनाथ गुरु गैनी प्रसादे ज्ञानदेवा सार. हो, तुकोबरायचं मत आहे, लावून हात सांगितली चिंता कटिकर सम राहिला बिवरे कुंटले सायास अंधारीले केशवा सगळा माल वरील नेऊन झाला. I I अ तुम्ही दोन चार पोरं टाका बाई याच्यात, टाकले तरच बरं आहे, नाही तर काय खरं नाही. टाकीचा बरं का, खरं सांगू तुम्हाला माझ्या आई, पोरायला संपत्ती कमी असावं पण संस्कार पाहिजे. काय करायचं संपत्तीला, लय वाईट आहे महाराज. हो, एका नवऱ्यानं बायकोला धमकी दिली. बा नवरे लय आडमुठ्या मेंदूचे, काल लय आड अशी धमकी दिली हो बायको. हा हा, आणि गोडीत बोललं पुन्हा. काय म्हणलं माहिती का? ते म्हणलं आपली कामावालीच माझ्या स्वप्नात आली ग. ती बाई त्याच्या पुढची होती. ती आली, तिचा नवरा माझ्या स्वप्नात आला. ते बोलायचंच बंद झालं पुन्हा. अरे काय चाललंय हे? जरा थोडा विचार केला पाहिजे की माझं शरीर कशासाठी मिळालं, कशासाठी मिळाले, ज्याच्यासाठी मिळालं त्याच्यासाठी वापरावं. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरपूरची. आता बघा तुम्ही इथं व्यसनमुक्ती हीच खरी युवा शक्ती आहे की नाही? हे युवा शक्ती ही व्यसनमुक्ती. महाराज आमच्याकडे दारूचं दुकान आहे एकाचं, त्याचे चार पोरं असे गुबगुबीत आहे. कसे? हो चांगले असे हे पकवानच काढलंय गुबगुबीत. याला म्हणायचं याच्या कलेसाठी टाळ्या वाजवा. हे लय खास. आडनाव काय म्हणते तुमचं? हा जो पाटील. पाटील पाटील आहे. वा, चांगलं काम आहे. आता तुम्ही खरं तर हे का अशी मुलं गावात जावाय झाली पाहिजे.
म्हणजे दोन चार गायक आणि दोन चार वादक जावाय झाले का, दोन चार कीर्तनकार, फायदा काय माहिती? दरवर्षी फक्त पोरीला आमंत्रण द्यायचं. पोरीला म्हणायचं तू ये आणि तू शिंगरू घेऊन ये. आणि पप्याचा बाप. आमच्याकडे एक गाव आहे बघा कुंभेफळ नावाचं, अकरा कीर्तनकार आहेत, सहा पकवाजे आणि सत्तेचाळीस जवळजवळ गायक आहेत त्या गावात. आणि ती गायक आणि सत्तेचाळीस सगळे सगळे मिळून सप्त्याला सगळं गाव त्यांचाच. कुणाचा? जावयाचा. आणि ते पोरी दुसऱ्या कोणाला दिल्याच नाहीत गावाला. कुणाला दिल्या? पकवाजाला दिली, गायकाला दिली, वादकाला दिली, टाळकऱ्याला दिली. अख्खा माल त्यांचा. पकवा कीर्तनकार बी भरपूर आहेत आणि त्याच्यामुळं सप्ताह तर होतोच होतो, पण गावातला उत्साह कसा माहिती? माई बाप सुखी झाले, माझा पोरगा कीर्तनकार आहे, आहे की नाही? आई सुखी झाली, माझा जावई कीर्तनकार आहे, सासू सुखी झाली. हो, आता कीर्तनकार पिन का? कसं पिन? हा, त्याला पाकिट नाही दिलं तर पिन, तो घाटावरच जाऊन पिन पुन्हा. उभ्या कुठं नाही हो. आता तुमचं तरी जरा बरं आहे, आमच्याकडे पुण्यात माझं कीर्तन त्यांची पोरगं नाही का, माझं टीव्हीला कीर्तन झालं आता पस्तीस कीर्तन झाले टीव्हीला. मी आम्ही काही बाबा मला सांगू का मोकळं, मी सगळ्यात विचार केला की दोन कोटी रुपये देऊन सुद्धा दोन तासाचा चित्रपट निघत नाही. दोन कोटीला दोन तासाचा चित्रपट निघत नाही. ही संकल्पना माझ्या मनात नव्हती. मला वाटायचं टीव्हीला कीर्तन व्हावे, कथा व्हाव्या, फायदा काय, समाजाला घरात बसून ऐकायला मिळेल, पण आपली परंपरा इंटरनेट होईल. पण ते जमलं. पण फायदा काय झाला माहिती का? पण लोक त्याच्यापेक्षा पुढचे. त्या पोरीनं पुण्यातल्या असं पांडुरंगाची मूर्ती अं, पेनानं पाकिटावर काढली होती, असा उभा पांडुरंग काढला, त्याच्यात पैसे दिले आणि पांडुरंगाची मूर्ती महाराजांना वहिनी बघायला प्रसन्न. तिनं दिवस गेला मूर्ती बनवायला. हे ज्याच्या हातात पाकिट दिलं त्यानं पाकिट दिलं नाही, पंधरा दिले. हे समाज आहे, दान करणारा दाता आहे. आता तुमच्याकडे सगळे टीम आहे, बाहेर आहेत भरपूर, देहरादून, राजकोट, कलकत्ता, अजून कुठं कुठं, नागपूर, बेंगलोर, बेंगलोर नाही, इकडे सगळं क्वालिटी काम आहे. कोणी मुंबई, कोणी पुणे, सगळा बाहेर मुलं गेलेले आहेत. आणि एक सांगतो तुम्हाला, अजून तुम्हाला पटन बघा ऐका, सगळे शहाणे माणसांना सांगतो ऐका, बाहेर गेल्याशिवाय आपली कधीच प्रगती होत नाही. आपल्या माणसातून आपण कुठे गेलो पाहिजे? बाहेर. हे माझा मामा, ती माझी मावशी, काकान, पप्याचं बापन, इतका बसा.
मी येली मग बघायचं आहे. ही प्रगती पाहिजे. तुम्ही आपल्यातून दूर गेले बस. त्याला पुरावा आहे तुकाराम महाराजांचा, मी खोटं बोलत नाही. तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये माझी पत्नी कशी मिळाली, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे. माझी बायको कर्कश मिळाली. कोण म्हणत? तुकोबाराय. चौदा टाळकरी नाही ऐकलं. चौदा टाळकरी काय म्हणले माहिती? आम्ही नाहीत म्हणणार तुमची बायको कर्कश आहे, तुम्हीच म्हणा. एवढ्या जिजाबाई आले, ते म्हणले माझी निंदा करते का तुम्ही? चौदा टाळकरी गेले उठून. जिजाबाई अशा बाजा कोणाची निंदा चालू आहे? ते म्हणले तुझी नाही ग, त्यांचं चालू. तुकाराम महाराजांनी पलटी मारली, पण तुकोबाराय म्हणतात जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी. पण गावामध्ये सप्ताह बसला की गावात गोकुळ तयार झालं. आता ही जी गावातलं गोकुळ आहे का नाही, ही वर्षभर पाहिजे. हो, इथं वर्षभर प्रसन्नता पाहिजे, वर्षभर सुंदर. मी तर म्हणतो सप्त्याला पंगत घालणाऱ्या माणसाला, सप्त्याला दान करणाऱ्या माणसाला विचार करायचा एक सुंदर आहे त्याला. आज मी खोटं बोलत नाही महाराज, वीस वीस वर्ष जावाला सख्या न बोलणाऱ्या जावा आहेत बऱ्याच, असं मारक्या म्हशीसारखं पाहतात. कुठं सुख मिळवाय निघाले तुम्ही? म्हणले आम्ही मांढरगडला गेलो, नको जाऊ देवीला. काय बाया म्हणल्या आम्ही लक्ष्मी बसले. आमच्याकडे परवा दिवशी असं झाले, एका लक्ष्मी होत्या का नाही, पुण्याहून बाई गेली परभणीला, पुण्याहून लक्ष्मी बसवल्या, पण सख्या सासूनच नाही पाहिजे अशी पाहायची. स्वयंपाक केला, म्हातारीला नाही जेवाय बोलवलं महाराज, नाही हो, म्हातारीला सुद्धा जेवायला नाही बोलवलं. आणि जेवायला म्हातारी बसली तर तिला म्हणली अर्धी चपाती बस, एकच तरी खाल्ली तिनं, तर म्हातारीला उठवलं मला. देव लय खऱ्याच आहे. म्हातारी म्हणजे यार पोटात आग पडली, चमच्याभर भात दे, एक वर्ष तू पुण्याहून आली नाही आणि मा पोटात आग पडली, आणि आम्ही वाट पाहतो तुझी, तू देवीच्या लक्ष्मीला येणार आहे म्हणून.
इंट्या
महाराज काय म्हणली माहिती का बाई, तुझा मा समजत नाही राहिला, तो पोरगा तू बघ. उपाशी पोटी म्हातारी उठली ना अशी पाहत होती. सून काय म्हणली माहिती, माझ्याकडे नको पाहू, मला नजर लागली.
मिनट्या
म्हातारी खाली पाहा लागली, पण म्हातारीला भांडत होती ती सून. भांडता भांडता बोलता बोलता जेवता जेवता घास इथं गुंतला असं तशीच गेली.
दरकर.
म्हातारीने सगळ्या चपात्या खाल्ल्या. पण ही त्याच्या हातात आहे महाराज, तुमच्या हातात काय? क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
तुझा हात दिसतोय, हात दिसतोय
क्या भरोसा
वशाला.
साथ भी तीर नहीं है किसी का, इतना किसी नहीं है किसी का, क्या भरोसा इस जिंदगी का, क्या भरोसा इस जिंदगी का. म्हणून आपल्या जीवनामध्ये आनंदाची प्राप्ती ज्ञानात आहे. तुकोबाराय म्हणतात, मी बोलत नाही, सुंदर तुकोबारायनं म्हणावं. चाललं वाटतं लांब जाय बरं का पाणी इकडे या. आम्ही त्या पाच गणीला गेलो परवा दिवशी गणपतीला, ते तिथं उताराला गाव येतात खाली, ते कार्टे पुढून जायचे माग बसायचे, पाणी आलं माझ्या खाली. मला पावसाचा थेंब नाही, पाणी कसं आलं? ते लोक म्हणजे दुसरंच पाणी राहू द्या. गावातल्या पोरांना आनंदच मिळाला पाहिजे. तुकोबाराय तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये हे सगळं अनुभवाचे बोल आहे. हे तुकोबारायचा अनुभव आहे बरं का, प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे. देवाला इच्छा आहे मृत्यू लोकात यावं, देव जळी झाले मासे, देवाला मासे होता येते आणि माणसाचं शरीर मिळत आणि त्याला मिळाले त्याला कळत. म्हणून त्या अभंगाचं पहिलं चरण गेलं.
इहलोकीचा हा देह, इहलोकीचा हा देह, इहलोकीचा हा देह, इहलोकीचा हा देह,
आता देवाला इथं असं कीर्तनात येऊन बसता येईल का? आणि देव जर कीर्तनात येऊन बसला तर लोक ओळखीतील का? तुम्हाला माहिती का, गडावर सिंहगडावर कथा चालू होती रामदास स्वामीची, आणि का थोडी होती माहिती? सिंहगडावर कुणाचं मरण आलं, कुणाला मरण आले? तानाजी मालुसरेला. आणि महाराज मरण आलं, गड आला, पण कोण गेला? सिंह गेला. म्हणून हे मरण आलेलं आऊसाहेबांनी बघितलेलं. आऊसाहेब म्हटल्या, शिवबा सिंहगडावर जाऊ वाटत नाही रे, तिथं भीती वाटते. ताना गेल्यापासून ते प्रसन्न गड राहिला नाही. रामदास स्वामीची कथा ठेवली. कुणाची? रामदास स्वामी कथा सांगायला, रयत ऐकायला अवश्य बसलेल्या शिवाजी महाराज कधीतरी येऊन बसायचे. आणि एकाएकी मारुतरायाला गावातल्या वाटलं रामदास स्वामी तिथं आपण जाव. रामदास स्वामीच्या कथेमध्ये कोण आले? मारुतराय आले. आणि मारुतराय साक्षात रूपाने येऊन बसले. कशी? ओरिजिनल मारुतराय. लोकांनी असं बास त्यांना वाटलं पलीकडल्या गावात खेळ आलाय. खरं मारुती पण कोणी ओळखी ना. मारुतराय म्हणजे काय लबाडी बुवा, अरे मी खरा आहे. लोक म्हणले असं नसं. आता मारुतराय म्हणजे कुठं झाला बुवा. रामदास स्वामी काय म्हणे नाही अशोक वाटिकेमध्ये प्रसन्न वातावरण असलेल्या ठिकाणी सीतेला ठेवलं आणि तिथले सगळे फुलं पांढरे होते. मारुतराय म्हणले काय रामदास स्वामी, फुलं म्या बघितले तेव्हा लाल होते. आणि अशोक वाटिकेत कोण गेलं लंकेत? मारुतराय. रामदास स्वामी कावा गेले? ती कथा ऐकून बोलत होते. हे उठलं मारुतराय, अय थांबा, फुलं लाल होती. आता फुलं लाल होते म्हणजे बाकीचे म्हणले ए गप काय बस. आता ते तर म्हणले म्हणले पण शिपाई आले हो, रयत आली, आऊसाहेब आल्या, म्हणले असू दे. ते म्हणले बहुरूपी दिसते. अहो खरं मारुतराय पण बोलायची चोरी ना. मारुतराय म्हणले यांच्याकडून नादी लागायची, असू द्या, आपण रामाला जाऊन विचारू. रामाकडे आले म्हणले जे आली आम्ही एवढे दिवस.